मित्रांनो, मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांच्या पगारवाढी संदर्भात एक वेगळ्या प्रकारे चळवळ निर्माण करण्याचा माझा प्रयत्न सुरू आहे. त्या चळवळीच्या माध्यमातून मी ज्या ज्या पद्धतीनं माझं काम करत आहे, ज्या ज्या पद्धतीने एक एक दिवस पुढे जात आहे, ते काम करत असताना वेगवेगळ्या गोष्टीवर कुठंतरी मागच्या काळात जी की राज्याचं नेतृत्व म्हणून ST कामगाराचं प्रमुख आणि ST कामगाराच्या न्याय हक्कासाठी काम करणारे जी काही संघटना होती, त्या संघटनेचे जे प्रमुख नेते होते, त्या प्रमुख नेत्यांनी ST कामगारासाठी पगारवाढीच्या विषयावर तर काही केलंच नाही किंवा केलं तर ते समाधानकारक नाहीये. आणि ज्या काही पगारवाढी व्यतिरिक्त काही गोष्टी, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी, अशा गोष्टीसाठी सुद्धा काही केलं नाही, असं अनेक कामगार मागच्या काळातून सांगत आहेत. मित्रांनो, या गोष्टी ज्यांनी ज्या गोष्टी केल्यात त्या गोष्टी लोक केलेल्या असं सांगत असतात. परंतु मागच्या अनेक वर्षात जे कामगार महाराष्ट्रामध्ये ST मध्ये काम करतात ते असं स्पष्टपणे सांगतात की बाबा, मागच्या काळामध्ये पगारवाढीचा विषय जो काही मागं राहिला त्याला कारण काय? जे मागच्या काळामध्ये नेमकं 2001 ते 4, 2001 ते 4चा करार किंवा 2004 ते 8चा करार, हा करार कुठंतरी 10-10 टक्क्यानं जरी झाला असता, हे करार जे जे आहेत हे 10-10 टक्क्यानं जरी करार झाले असते तरी आज STच्या कर्मचाऱ्याच्या समाधानकारक पगारी असत्या. मित्रांनो, या गोष्टीला आता कोण जबाबदार आहे, काय जबाबदार आहे, हे अनेक चर्चा महाराष्ट्रातील वेगवेगळे कामगार करत असतात. परंतु मित्रांनो, हे कामगार एकाच व्यक्तीला का दोष देतात? तर मागच्या काळामध्ये ST कर्मचाऱ्यांच्या पगारवाढी संदर्भात आवाज उठवणं किंवा चर्चा करणं किंवा ST कर्मचाऱ्याच्या हक्कासाठी भांडण्यासाठी त्याविषयी जे काही आवाज उठवायचा आहे त्याचा अधिकार एकमेव मान्यताप्राप्त कामगार संघटनेला होता आणि त्या कामगार संघटनेचे सर्वेसर्वा ताटे साहेब होते. आज ताटे साहेब ST मधून रिटायर झालेत, पण रिटायर होऊन सुद्धा ताटे साहेबाला कामगार संघटनेचं पद सोडा वाटा नाही. तरी सुद्धा ताटे साहेब आत्मचिंतन करून किंवा ताटे साहेबाला असं वाटत नाही का की बाबा, आपल्यावर कामगाराचा रोष असेल तर आपण या गोष्टीपासून बाजूला झालं पाहिजे, जे व्हायचंय ते हो जा, परंतु आपण याच्यापासून बाजूला झालं पाहिजे. परंतु त्याच पदाला चिटकून परत परत तेच राजकारण करायचं. मित्रांनो, हे जे करार आहेत, हे करार झाले तर नाहीत नाहीत, परंतु ही जी 2009ची बॅच आहे, ही 2009च्या बॅचला रावते साहेबांनी पगारवाढ केली, त्यावेळेस त्या 2009च्या बॅचवर अन्याय झाला. त्यावेळेस ताटे साहेबांनी आवाज उठवायला पाहिजे होता, परंतु त्यावेळेस आवाज उठवला नाही अजिबात. म्हणजे कुठल्या गोष्टी कधी त्या गोष्टीला ज्या त्या वेळेला आवाज उठवणं गरजेचं असतं, परंतु 2009च्या बॅचवर रावते साहेबाच्या काळात अन्याय झालेला आहे. मित्रांनो, तसंच अनिल परब रावते साहेबांनंतर ह्या बॅचला परब साहेबाच्या काळात सुद्धा अन्याय झाला, कारण ही बॅच 2009ची या परब साहेबांनी पगारवाढ केली त्यावेळेस 2021ला ज्या लोकांना 10 वर्ष ज्या लोकांची सर्व्हिस झाली अशा लोकांना 4000 रुपये पगारवाढ केली. त्यावेळेस सुद्धा या बॅचवर 1000 रुपयाचा अन्याय झाला. त्यामुळं या बॅचवर सर्रास अन्याय झालेला आहे. या बॅचवरचा अन्याय दूर करण्यासाठी राज्याचे प्रमुख म्हणून ST कामगार संघटनेचे सर्वेसर्वा म्हणून ताटे साहेबांना कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यामुळे मित्रांनो, अशा गोष्टी जे की वेगवेगळ्या घटकावर, ही 2000 बॅच असेल किंवा हे जे 2001 ते 4 असेल, 2004 ते 8 असेल, हे जे करार आहेत हे करार झालेले नाहीत. हे जे आहे करार झालेले नाहीत, आपण लिहिलेले जरी असले हे करार झाले नाहीत. किमान आपली अपेक्षा होती की 2001 ते 4, 4 ते 8 10% तरी करार व्हायला पाहिजे, परंतु त्या वेळेला कुठलीही पगारवाढ झालेली नाही, ते करार झालेले नाहीत. उलट या काळामध्ये ताटे साहेबांनी, आता माझ्या कानावर जे आकडा आला 22 एसट्या, 22 एसट्या ह्या कामगाराच्या जी काही वर्गणी गोळा करतो आपण, ज्या पट्ट्या गोळा करतो, ह्या पट्ट्या गोळा करून 22 एसट्या महामंडळाला भेट दिलेल्या आहेत. कर्मचाऱ्याच्या कष्टाच्या पैशातून पगारीतून 200-200 रुपये गोळा करून हा माणूस 22 एसट्या जर ST महामंडळाला देत असेल, एवढं सत्कार्य ताटे साहेबांना केलेलं असेल. त्यामुळे मित्रांनो, ह्या गोष्टी या ज्या ह्या चुका झाल्या असत्या, परंतु हे सत्कार्याचं काम आहे ना. ST महामंडळाकडं किंवा राज्य सरकारकडं एसट्या घ्यायला पैसे नसतील, त्याच्यामुळे ताटे साहेबांनी गोरगरीब कामगाराकडून पैसे गोळा करून ST घेऊन दिले असतील. मित्रांनो, हे गोष्टी झाल्या मजाकच्या, ह्या गोष्टी झाल्या टीका टिप्पणीच्या, परंतु या बॅचवर खरंच अन्याय झाला. या बॅचवर अन्याय झाल्याच्या नंतर रावते साहेबाच्या काळात अन्याय झाला आणि परब साहेबाच्या काळात अन्याय झाला. कारण 2009ची बॅच परब साहेबाच्या काळात जी पगारवाढ झाली त्यावेळेस त्यांना 4000 पगारवाढ झाली. आता मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी पगारवाढीच्या आहेत, परंतु ही जी प्रासंगिक करार आहे, ज्या बस आज सुद्धा यात्रेसाठी किंवा शैक्षणिक सहलीसाठी किंवा तुमच्या वेगवेगळ्या कारणास्तव जे काही प्रासंगिक करार होऊन 4-8 दिवस बाहेर जातात, ह्या 4-8 दिवस बाहेर गेल्याच्या नंतर ह्या गाडीवर जाणारे जे चालक वाहक आहेत यांना किमान किमान आजच्या काळात मागं ताटे साहेबांनी काय दिलं याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु जर ही प्रासंगिक कराराची बस 4 दिवस जर तुमच्या आगारातून बाहेर जात असेल तर त्या कर्मचाऱ्याला 100 रुपयाच्या ऐवजी 300 रुपये भत्ता दिला जावा, कारण तो कर्मचारी रात्रंदिवस तुमच्या ताब्यात आहे, तुमच्या कामासंदर्भात तो बाहेर गेलेला आहे. तुम्ही प्रासंगिक करार करत असताना समोरच्या पार्टीला काय कमी अधिक करार करायचा, कसा करायचा, काय तडजोड करायची तुमची तुम्ही ठरवायची. परंतु इथून पुढं भविष्यात जर गणपतीपुळेला जाणारे जे कोणी चालक वाहक असतील किंवा जे कोणी वेगवेगळ्या विभागातून यात्रेसाठी जाणारे चालक असतील त्यांच्यासाठी एक दिवसापेक्षा जास्त बाहेर जर मुक्काम पडत असेल तर दोन वेळेस जेवण आणि दोन तीन वेळेस जर चहा पाणी करायचं तर 300 रुपये दिवसाला पुरत नाहीत. आम्ही जास्तीचं मागत नाहीत. बाहेर राहिल्याच्या नंतर 8-8 रोज राहिल्याच्या नंतर कपडे धुवावे लागते, त्याला वेगवेगळ्या अडचणी येतात. त्याच्यामुळं जर एक दिवसापेक्षा जास्त कुणी बाहेर गावी राहत असेल, यापुढं महामंडळाने त्याला 300 रुपये प्रति दिवस भत्ता म्हणून दिला जावा. दुसरी गोष्ट मित्रांनो, ताटे साहेबाच्या काळात आता मागच्या अनेक वर्षापासून स्टाफ रूम, अनेक स्टाफ रूमला काय परिस्थिती, कशी परिस्थिती याचा उल्लेख मी करण्याच्या ऐवजी अनेक कर्मचारी प्रत्यक्ष डोळ्यांना बघत असतात, अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून देत असतात. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची झालं म्हणजे पुण्याला गृहीत धरा, पुण्याला जर आपल्या महाराष्ट्रामधून जर 100 ते 200 कर्मचारी मुक्कामी येत असतील, जर मुक्कामी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना तिथं पाणी नसेल किंवा वेगवेगळ्या अडचणी असतील, 100-200 कर्मचारी ज्या स्टाफ रूमला मुक्कामी त्या ठिकाणी 24 तास वेगवेगळ्या 8-8, 8-8 तासाच्या ड्युट्या करून दोन तरी कर्मचारी तिथं साफसफाई करण्यासाठी, तिथं स्वच्छता ठेवण्यासाठी असले पाहिजेत. कारण त्या ठिकाणी 200 लोक राहतात, 24 तास त्यांची रहदारी या, मग त्यांना पाण्याची अडचण असेल, त्यांना स्वच्छतेची अडचण असेल, कारण ते सुद्धा माणसं आहेत. त्यांना तिथं स्वच्छता ठेवण्यासाठी दोन माणसं मोठमोठ्या, जिथं 100 पेक्षा जास्त माणसं मुक्कामी, तर जिथं 100 पेक्षा जास्त माणसं स्टाफ रूमला राहतात तिथं एक सुद्धा माणूस नसतो. प्रशासनाचा 10 वाजता माणूस येतो आणि कधीतरी एकदा झाडून दिवसाचं जनावराचा गोटा जसा झाडून एका दिवसातून एकदा झाडला जातो तसं झाडून जातो. कारण स्वच्छता ही गरज आहे, कारण कर्मचाऱ्यांचं सुद्धा आयुष्य स्वच्छतेवर अवलंबून आहे मित्रांनो. त्यामुळे त्या गोष्टी सुद्धा साध्या साध्या गोष्टी, पगारवाढीच्या गोष्टी नाहीत त्या. जर एखादा अपंग कर्मचारी असेल तर त्याला त्या स्टाफ रूमला कामासाठी ठेवा, त्याला स्वच्छतेचं काम द्या, त्याला झाडून झुडून असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा अजून वेगवेगळ्या बाथरूमच्या पाण्याची व्यवस्था असेल, अशा वेगवेगळ्या अडचणीवर काम करण्यासाठी जे अपंग कर्मचारी आहेत, अशांना काम द्या ना, कारण गरजेचं आहे. स्टाफ रूमला अनेक वेळेस अडचण येतात. ग्रामीण भागामध्ये सततची एखादी बस जर एखाद्या गावामध्ये 5-5, 10-10 वर्ष जात असेल, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना झोपण्याची, राहण्याची, आंघोळीची सोय व्हावी. कारण सतत आज एक कर्मचारी गेला तो दुसऱ्या दिवशी दुसरा जातो, तिसऱ्या दिवशी तिसरा जातो. काही काही एसटीचे बस स्टँड आहेत. आता आमच्या परभणी विभागामध्ये एसटीचं म्हणजे सोनपेठ ठिकाणी बस स्टँड आहे, तिथं आज सहा सहा बस मुक्कामी येतात, परंतु तेवढ्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी झोपण्याची एसटीची सोय नाहीये. एसटीचे बाहेर काही कर्मचारी बाहेर झोपतात, जी की स्टाफ रूमला न जागा मिळाल्यामुळं बाहेर झोपावं लागतं. मित्रांनो, अशा ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना जेवढे कर्मचारी तिथं मुक्कामी तेवढ्या कर्मचाऱ्यांना स्टाफ रूमला झोपण्याची व्यवस्था होईल.
त्याच्यामुळं मित्रांनो, त्यांनी ह्या ज्या गोष्टी मागच्या चुका झाल्या, आपण मान्य करू ह्या मागच्या चुका, ह्या चुकी बाबतीत काहीतरी सुधारणा करावं लागते. 2009ची जी बॅच आहे याच्या बाबतीत सुधारणा करावं लागते. या लोकांवर एकतर त्यांना इन्क्रीमेंट, 2 इन्क्रीमेंट कमी दिलेले आहेत आणि अनिल परब साहेबांनी पगार देत असताना त्यांची 4-4 हजार पगार झाली. त्याच्यामुळे 2009च्या बाबतीत येणाऱ्या काळात सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, हे प्रासंगिक करार याच्या बाबतीत आजपर्यंत ताटे साहेबांनी जरी केलं नसलं तरी येणाऱ्या काळात एक दिवस म्हणतो मित्रांनो, एक दिवसाच्या प्रासंगिक करारावर गेल्याच्या नंतर, परंतु जर एक दिवसापेक्षा जास्त म्हणायला लागलो, एक दिवसापेक्षा मग 2, 3, 4, 5 दिवस जर असे जात असतील तर त्यांना 300 रुपये आपण प्रासंगिक करार, शैक्षणिक सहली, वेगवेगळ्या करारामध्ये जर गाडी जर आपल्या डेपोतून डेपो सोडून जात असेल तर त्यांना 300 रुपये पर डे भत्ता दिला जावा. अशा वेगवेगळ्या गोष्टीवर आपण आवाज उठवण्याचा येणाऱ्या काळात प्रयत्न करणार. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात माझं जे काही यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलला, Radkar Sarkar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, हा जो नंबर आहे हा नंबर मी अनेक वेळा सांगालो, आपल्याकडे जर ST कर्मचाऱ्यांचा ग्रुप असेल तर या ग्रुपला ऍड करा भावांनो. ST कर्मचाऱ्यांच्या हक्काविषयी आवाज उठवण्याचं काम Radkar Sarkar या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मित्रांनो, हा नंबर ऍड करा. आणि जर आपल्याकडं STच्या चळवळीमध्ये सक्रिय काम करणारे संघटना विरहित जे कोणी कर्मचारी असतील त्यांचे नंबर मला या नंबरवर पाठवा. STचे अध्यक्ष, जे काही इतर संघटनेचे अध्यक्ष सचिव असतील त्यांनी त्या संघटनेचंच काम करावं. त्यांना जर आपले विचार पटले तर आपल्या सोबत यावं. मित्रांनो, ज्यांना ज्याचे विचार पटते त्याच्यासोबत काम करा, असं काही कोणाचं बंधन नाही आपल्याला, कारण आपण कोणाची भरती करायची म्हणून खोगीर भरती आपल्या सोबत घेणार नाहीत. आपल्याला ठामपणे एकनिष्ठपणे सोबत असणारे लोक सोबत घेऊन ही चळवळ निर्माण करायची. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात ज्यांना ज्यांना शक्य होतंय त्यांनी जे कोणी सक्रिय आपल्या तनमन धनाने माझ्यासोबत येऊ इच्छितात त्यांनी मला या नंबरवर हाय पाठवा, फोन करा, कॉल करा. मित्रांनो, सोबत येण्याचा प्रयत्न करा, एवढीच सर्वांना अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.